श्री ज्ञानेश्वर पुंडलिक म्हात्रे विठ्ठलनगर यांच्याकडून दिवाबत्तीसाठी गोडेतेल डब्बा दिलेला आहे. कृपया आपण इथे उपस्थित आहात, आपण मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्री रमण नागाजी म्हात्रे घोडाबंदर इंधन व्यवस्था आपण इथे उपस्थित आहात, आपण मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्री रमण ज्ञानदेव म्हात्रे,
नारायण दत्ताचे मध्ये वाशी.
नारायण दत्तात्रय म्हात्रे वाशी, सन्माननीय नारायण दत्तात्रय म्हात्रे वाशी आपण इथे उपस्थित आहात, आपण मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. तसेच श्री तेजस मराल वालीव वसई, श्री तेजस मराल वालीव वसई आपण उपस्थित आहात, आपण मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्री समीर आहेरे वसई, कृपया आपण लवकरात लवकर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्री विक्रम पाटील वसई आपण इथे उपस्थित आहात, आपण येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्री कल्पेश शेलार वसई आपण देखील इथे उपस्थित आहात, आपलं यथोचित सन्मान इथे होणार आहे, आपण मंडपात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. तुषार कुमार तुषार आपण इथे उपस्थित आहात वसई, आपण देखील मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. घ्या पटापट.
साखर गोड वगैरे दिलाय गोड जेवणावर. अंजनी आकाश भोईर वडाव, पाच किलो साखर, पाव किलो चहा आणि जेवणावर गोड.
या मंदिरासाठी पाच किलो साखर, पाव किलो चहा पावडर व जेवणाबरोबर गुलाबजामुन सौ अंजनी आकाश भोईर वढाव आपण इथे उपस्थित आहात, आपण मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. थोडाच वेळात पंडित नागेशजी अडगावकर यांचं सुश्राव्य असं भजनाचा कार्यक्रम इथे संपन्न होणार आहे. सर्व भावी भक्तांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा आस्वाद सगळ्यांनी घ्यायचा आहे. ज्यांचं जेवण बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर जेवून या कार्यक्रमासाठी इथं उपस्थिती दाखवायची आहे. सन्माननीय दत्ता म्हात्रे मंत्रीवाडी आपण कुठे असाल तर आपण देखील मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सन्माननीय तुकाराम भगत नांदगाव पनवेल आपण इथे आलेले आहेत, आपणास विनंती आहे की आपण मंदिरात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या मंदिराचं ज्यांनी लादीचं काम केलेलं आहे ते संदेश ठाकूर आपण उपस्थित आहात, कृपया आपण समोर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. संदेश ठाकूर देव.
संतोष एकनाथ म्हात्रे, राजेंद्र तुळशीदास म्हात्रे, सचिन मुरलीधर म्हात्रे, महेंद्र गजानन म्हात्रे, नरहरी काशीनाथ म्हात्रे आणि वैभव विलास म्हात्रे पाच जणांनी एक सेकंदाच्या आत इथं मंदिरात यायचं आहे. थांब ना, ते बसता बसता करू आपण. यांचं यांचं पाच जणांचं.
हॅलो चेक. तसेच श्री समर्थ मत्स्यबीज केंद्राचे श्री रत्नाकर लक्ष्मण ठाकूर आपण सुद्धा आपला मान घेण्यासाठी इथे यायचं आहे. श्री रत्नाकर लक्ष्मण ठाकूर.
मंडळी, मंदिर अतिशय कमी सभासदांचा आहे हा. आर्थिक सहाय्य म्हटलं तर तुमच्यासारखे जे उदार देणगीदार आणि या पंचक्रोशीतील प्रत्येक माणूस यासाठी अहोरात्र झटत असतो आणि आपल्या सहकार्यानेच हा कार्यक्रम पार पडत असतो. जी सजावट दिसते त्या सजावटीसाठी त्यांनी अहोरात्र जागून ज्या ज्या कामासाठी लागणारा माणूस जिथे जाऊन त्याला उपलब्ध करून हे जे काम करून घेतलं आहे, आपणा सर्वांच्या वतीनं आणि या मंदिराच्या वतीनं या पाच जणांचा नवतरुण दत्तगुरु योग मंडळ एक छोटासा सत्कार करीत आहेत. या पाच जणांना विनंती करतो त्याचा स्वीकार करायचा आहे. संतोष एकनाथ म्हात्रे, राजेंद्र तुळशीदास म्हात्रे, महेंद्र गजानन म्हात्रे, वैभव सचिन मुरलीधर म्हात्रे, नरहरी काशीनाथ म्हात्रे. पंडितजींचं आगमन झालेलं आहे आणि काही मिनिटाच्या आतच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. कुणीही श्रवणाचा लाभ घेतल्याशिवाय जाऊ नये.
धन्यवाद जयराम म्हात्रे. ॲक्च्युली हा हे जे काही घडलं आहे आज ते फक्त या पाच जणांमुळे नाही, तर यासोबत बरेच हात आहेत. पडद्यामागचे कलाकार भरपूर आहेत, आम्ही फक्त समोर दिसतोय. तर माझं मत हा स- मान हा सगळ्या ह्या कलाकारांचा आहे आणि मी त्या सर्व कलाकारांना धन्यवाद देतो. आणि याच्यापुढे अशीच तुमची सर्वांची साथ राहील आणि पुढल्या वर्षी अजून काहीतरी वेगळं करू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
लगेच कार्यक्रमाला सुरुवात आहे. सर्व देणगीदातांचे या दत्त देवस्थान व मळेघरवाडी ग्रामस्थांकडून मनापासून आभार. आपल्या मोलाच्या सहकार्यामुळे ही वास्तू इथे अविरतपणे उभी आहे. वारंवार आपल्याकडून असे सहकार्य आमच्या आम्हाला प्राप्त होय ही दत्तगुरूचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. चुकून जर कोणाचा सन्मान राहिला गेला असेल तर मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढच्या कार्यक्रमाकडे आपण बोलूया. एक विशेष सहकार्य प्रसाद म्हात्रे तामसी बंदर, आपण इथं उपस्थित असाल तर आपण कृपया मंडपात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. अनिल जनार्दन म्हात्रे, सन्माननीय अनिल जनार्दन म्हात्रे कोळवे, आपण देखील इथं उपस्थित असाल तर मंदिरात येऊन आपलं सन्मान स्वीकारायचा आहे.
रसिक मायबाप हो, या ठिकाणी आज भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्या भजनाचे गायक आहेत पंडित नागेश आडगावकर. अवघ्या वयाच्या सातव्या वर्षी जन्मगाव लातूर या ठिकाणी पंडितजींनी संगीताच्या शिक्षणाला सुरुवात केली. पंडित विठ्ठलराव जगताप यांच्याकडे संगीत विशारदपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांनी उस्ताद राशीद खान यांच्याकडे तालीम सुरू केली. पंडित नागेश आडगावकर हे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील एक दादा माणूस आहेत. आम्ही त्यांना नागेश दादा म्हणून उल्लेख करतो. त्यांना तबल्याला साथ करणार आहेत रोहन पंढरपूरकर, हार्मोनियमवर साथ करणार आहेत वैष्णव दसवडकर, मृदुंग म्हणून मृदुंग म्हणून साथ करणार आहेत सिद्धेश उंडाळकर.
कार्यक्रमाचे संयोजन केले आहे वैकुंठ निवासिनी सौभाग्यवती यमुनाबाई तुळशीदास म्हात्रे यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार तन्मय राजेंद्र म्हात्रे यांनी.
मंडळी, ह्या मलघरवाडी वाडीवर पंचक्रोशी ग्रामस्थांचं नितांत प्रेम असतं. या पंचक्रोशीमध्ये कोणताही कार्यक्रम असो, लग्न असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, एखाद्या देवाचा उत्सव असो, आम्ही एकमेकांना सहकार्य करत असतो. असेच आमचे आजच्या दत्त मलघरवाडी दत्तकूर जगन्नाथ पाटील, कृष्णा ठाकूर, गणेश नथुराम म्हात्रे, प्रफुल्ल म्हात्रे, भरत म्हात्रे, अशोक पाटील, ज्ञानेश्वर म्हात्रे, रमेश म्हात्रे, आत्माराम ठाकूर, प्रभाकर म्हात्रे, अशोक म्हात्रे, महेंद्र म्हात्रे, पुंडलिक म्हात्रे, धर्माजी म्हात्रे वाडी ग्रामस्थांच्या वतीनं आपली क्षमस्व माफी मागतो. आणि रामकृष्ण पाटील आपण आपला सर्व सर्वांच्या वतीने रामकृष्ण पाटील यांचा सत्कार होत होणार आहे. आपण रामकृष्ण पाटील आपण इकडे यायचं आहे.
भोजन झालेलं आहे. या सुंदर अशा सभामंडपात आपण स्थानापन्न व्हायचं आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. विनंती असेल सर्वांना की ज्यांचं भोजन झालेलं आहे अशा सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी सभामंडपात बसून येण्याची कृपा करावी. का
दोन मिनिटं फक्त भाऊ, एक मिनिट.
सांगितलं आता आम्ही त्याला मी नारायण भोईर आणि नारायण नाही महादेव भोईर आणि बाळू भोईर. हा पेन दे सच्या. चांगला वहिनींचं.
काय रे?
हॅलो.
एक फोटो काढ ना सच्चा.
सन्माननीय अजितदादा ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस विभाग प्रमुख येथे उपस्थित आहेत. त्यांचा देखील इथे दत्त मंदिर यांच्याकडून सन्मान होणार आहे. तसेच मिलिंददादा पाटील यांचे वडील येथे उपस्थित आहेत. मी सन्माननीय मोरेश्वर पाटील यांना विनंती करतो की आपल्याला देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. कृपया स्वयंसेवकांना एक विनंती आहे की वरच्या अंगणामध्ये आप आता जेवणाची पंगत टाकू नये. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सगळ्यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. जसे तुम्ही या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दाखवली, तशीच या कार्यक्रमासाठी देखील आपण आपली उपस्थिती प्रार्थना दाखवायची आहे. सन्माननीय महादेव भोईर व बालू भोईर आपण इथे उपस्थित आहात. कृपया आपण मंडपात येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
हॅलो, माननीय श्री संजय सदाशिव ठाकूर ठाकूरबेडी, आपण सुद्धा मंदिरात येऊन आपलं सत्कार स्वीकारायचा आहे. संजय सदाशिव ठाकूर एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून पंचक्रोशीमध्ये ज्यांना ओळखलं जातं, आपण लगेचच मंदिरात यायचं आहे.
Hello check.